जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नफा व तोटा या घटकांवरती महाराष्ट्र पोलीस भरती मध्ये विचारलेले प्रिव्हियस इयर क्वेश्चन. हा तर नफा व तोटा हा चॅप्टर शिकत असताना आपण त्याच्याबद्दल ज्या थोड्या आयडियाज आहे तर त्या पहिले शिकून घेऊया. चला बघा, तर मग ह्या चॅप्टर मध्ये शिकत असताना तुम्हाला तीन गोष्टीचं नॉलेज असणे गरजेचं आहे. नफा म्हणजे काय, तोटा म्हणजे काय, खरेदी किंमत म्हणजे काय आणि विक्री किंमत म्हणजे काय. ओके, तर मग खरेदी किंमत म्हणजे काय, तर एखादी वस्तू ज्या किमतीला आपण घेतो त्या किमतीला आपण खरेदी किंमत असे म्हणत असतो. Then त्याच्यानंतर विक्री किंमत, ज्या किमतीला आपण घेतलेली वस्तू विकत आहोत तर त्या किमतीला आपण विक्री किंमत म्हणत असतो. मग नफा केव्हा होणार, जेव्हा घेतलेली वस्तू ही त्या किमतीपेक्षा जास्त किमतीने जर आपण विकत असू तर त्यावेळेला तुम्हाला व्यवहारामध्ये काय होईल, नफा होईल. आणि एखादी वस्तू काहीतरी किमतीला घेतली आणि तिच्यापेक्षा कमी किमतीला जर विकली तर त्यावेळेला तुम्हाला व्यवहारामध्ये काय होणार, तोटा होणार. तर मग बघत असताना त्याच्यामध्ये नफा व तोटा हा शेकड्यांमध्ये सुद्धा विचारत असतो, म्हणजे शेकडा नफा व शेकडा तोटा काढा. मग नफा किंवा तोटा हा कोणाच्या बेसिसवर सांगतो, तर नफा किंवा तोटा हा केव्हाही खरेदी किमतीच्या बेसिसवर आपण बोलत असतो. मग शेकडा नफा म्हणजे काय, तर खरेदी किमतीवर किती नफा झालेला आहे, खरेदी किमतीवर किती नफा झालेला आहे हे 100च्या तुलनेमध्ये सांगणे म्हणजे शेकडा नफा होय. आणि शेकडा तोटा म्हणजे खरेदी किमतीवर किती रुपयाचा लॉस झाला किंवा किती रुपये तोटा झाला हे 100च्या पटीमध्ये सांगणं म्हणजे शेकडा तोटा होय. तर चला तर बघूया आपण क्वेश्चन नंबर 1, जो प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, जसं की सोलापूर चालक 2024, पुणे ग्रामीण 2023, पालघर 2017, लातूर 2011 व नागपूर ग्रामीण 2017 ला विचारलेला, म्हणजे पुष्कळदा विचारलेला प्रश्न आहे आणि बिलकुल इझी प्रश्न आहे. आता तुम्हाला बघत असताना शेकडा नफा तोटा हे किमती येत असतात प्रॉब्लेम मध्ये, तर तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं आहे की खरेदी किंमत ही शेकड्यामध्ये सांगत असताना तुमची 100% असायला पाहिजे. खरेदी किंमत म्हणजे काय असायला पाहिजे, शेकड्यामध्ये 100% असायला पाहिजे. आणि ज्या वेळेला तुमचा नफा होत आहे म्हणजेच तुमची विक्री किंमत ही 100% ऑब्व्हियसली जास्त राहणार आहे. जेवढ्या टक्क्याने तुमचा नफा होईल तेवढ्याच 100मध्ये ऍड केलं म्हणजे तेवढे जे काही किंमत येणार ती तुमची विक्री किंमत असायला पाहिजे. म्हणजे विक्री किंमत नफ्यामध्ये 100% काय असेल, जास्त असेल. आणि ज्या वेळेला तुमचा व्यवहारामध्ये तोटा होत असेल तर त्या वेळेला तुमची विक्री किंमत ही 100पेक्षा काय असायला पाहिजे, कमी असायला पाहिजे. या गोष्टीचं थोडंसं तुम्ही नोट पॉइंट करून घ्या बुक्स मध्ये वगैरे. चला तर बघूया प्रश्न क्रमांक 1. जर एक टेबल 720 रुपयाला विकल्यामुळे 20% नफा झाला. एक टेबल 720 रुपयाला विकल्यामुळे किती टक्के नफा झाला, 20% नफा जर झाला तर त्या टेबलाची खरेदी किंमत काय, म्हणजे तुम्हाला खरेदी किंमत काढायला विकेल. मग मी सांगितलं की आता काहीतरी टक्के नफा होत आहे, म्हणजे टक्के नफा होता म्हणजे विक्री किंमत जर त्याच्यामध्ये 100 मध्ये ऍड केली म्हणजे किती टक्के नफा झाला, 20%, म्हणजे तुमची विक्री किंमत झाली 120%. मग 120% म्हणजे 720. जर एक टेबल 720 रुपयाला विकल्यामुळे किती टक्के नफा झाला, 20, म्हणजे विक्री किंमत झाली तुमची 120% म्हणजे 720 रुपये. तर खरेदी किंमत म्हणजे काय, तर खरेदी किंमत आताच बोललेलो होतो, खरेदी किंमत कोणत्याही वस्तूची तुम्हाला किती घ्यावं लागेल, 100% घ्यावं लागेल. मग 100 म्हणजे how much, तर कॅल्क्युलेट केला आपण x is equal to 720 गुणिला 100 divided by 120, 0 0 get cancel, 12 छकन 72, आणि ते 100 न जर गुणलं तर किती यायला पाहिजे खरेदी किंमत त्या टेबलाची, 600 रुपये यायला पाहिजे. म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे तुमचं उत्तर असायला पाहिजे. चला तर विद्यार्थी मित्रांनो सेकंड क्वेश्चन कडे बघूया आपण. ओके, तर सेकंड नंबरचा क्वेश्चन जर बघितला आपण तर छत्रपती संभाजीनगर 2024, धुळे 2018, तसेच सातारा 2016 ला विचारलेला प्रश्न. राघवने 2500 रुपये किमतीची सायकल 2000 रुपये किमतीला जर विकली तर त्याला शेकडा तोटा किती झाला. मग तोटा किंवा नफा हा कशाच्या बेसिसवर सांगतो आपण, की खरेदी किमतीवर. मग शेकडा तोटा, खरेदी किंमत किती होती तुमची, 2500 रुपये, आणि त्यानं 2500 रुपयाची सायकल किती रुपयाला विकली, 2000 रुपयाला, म्हणजे 500 रुपयाचा लॉस झाला गुणिला 100. Okay, 0 0 0 0 get cancel, 5 5 25, 5चा भाग 100 मध्ये किती वेळा चालला, 20 वेळा, म्हणजे 20% तुमचा काय झाला, लॉस झाला. म्हणजे तुमचा ऑप्शन कोणता असायला पाहिजे, एक क्रमांकाचा ऑप्शन असायला पाहिजे. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळूया आपण. नेक्स्ट क्वेश्चन SRPF 2014, Dhule 2024, Parbhani 2017 आणि नाशिक 2018 ला विचारलेला प्रश्न. एका व्यक्तीने 9090 रुपये किमतीचा फ्रीज विकल्यामुळे त्याला 10% काय झाला, तोटा झाला. 10% काय झाला, तोटा झाला. म्हणजे वस्तूची विक्रीची किंमत किती टक्के झाली, 90%. किती रुपयाला विकत आहे तो, 9090 रुपयाला. सो देअरफोर त्या फ्रीजची खरेदी किंमत, मग खरेदी किंमत मी आताच बोललो, कोणत्याही वस्तूची खरेदी किंमत आपल्याला किती घ्यायची आहे, 100% घ्यायची आहे. मग x is equal to 9090 गुणिला 100 भागीला 90. 90 एक वेळा गेला जाणार नाही, नंतर अधिक एक वेळा गुणिला 100, 100 ना गुणा म्हणजे 2 शून्य त्याच्यावर मांडून द्या, म्हणजे तुमचं उत्तर असायला पाहिजे 10,100 रुपयाला त्याची खरेदी किंमत असायला पाहिजे. म्हणजे ऑप्शन क्रमांक ए हे तुमचं उत्तर बरोबर असायला पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण की पिंपरी चिंचवड 2024, बीड 2024, मुंबई लोहमार्ग 2011 आणि SRPF 2007 ला विचारलेला प्रश्न. 1260 रुपयाला एक गाय खरेदी केली. आता एक्झामिनरला थोडस ध्यान सुद्धा ठेवायला पाहिजे होतं की ती गाय 1260, अरे बाबा जमाना पलटलेला, 1260 रुपयामध्ये तुमचा बकरी सुद्धा येत नाही तर गाय कुठली येणार आहे. ओके, तरी काही हरकत नाही, त्यांनी दिलेलं आहे तर आपल्याला सोडवायचं आहे. चला तर बघूया, 1260 रुपयाला एक गाय खरेदी केली आणि ते गाय आणण्यासाठी 140 रुपयाचा खर्च झाला. म्हणजे हे बहुतेक 1857चा उठाव झालेला होता त्यावेळचा प्रश्न, परंतु 2024 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. तर 1260 रुपयाला घेतलं आणि 140 रुपये त्याला आणण्यासाठी खर्च झाला, म्हणजे एकूण खर्च जो झाला तो किती रुपये झाला, 1400 रुपये त्या गायीला घेण्यासाठी खर्च आला. म्हणजे 100% खरेदी किंमत जी पडली ती 1400 रुपये त्या गायीची खरेदी किंमत पडली. तर ती गाय पुढे जाऊन विकली आणि त्याला किती रुपये नफा झाला, किती टक्के नफा झाला, 15% नफा जर झाला तर ती गाय किती रुपयाला विकली, मग 15% नफा होत आहे म्हणजे विक्री किंमत किती झाली 115. तर मग त्याची 115% म्हणजे विक्रीची किंमत काय, तर x is equal to 1400 गुणिला 115 डिवायडेड बाय 100, 0 0 0 0 get cancel, 14 गुणिला 115 तर 1150 प्लस 14 गुणिला 115, 15 चौक 115 म्हणजे 400 आणि ते 60, 460, 0 6 5 1101, हातचाला 1, इथे झालं तुमचं 6 आणि इथे आलं तुमचं 1, म्हणजे 1610 रुपयाला ती गाय विकलेली आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे तुमचं उत्तर असायला पाहिजे. ओके, तर याच पद्धतीचे प्रश्न घेऊया. चला तर विद्यार्थी मित्रांनो बघूया नेक्स्ट क्वेश्चन. 200 रुपये किमतीच्या 50 गोण्या खरेदी केल्या व त्या गोण्या 15,000 रुपयाला विकल्या तर त्या व्यवहारात एकूण नफा किती झाला? म्हणजे एका गोणीची किंमत आहे 200 रुपये, या पद्धतीमध्ये 50 गोण्या खरेदी केल्या म्हणजे खरेदी किंमत तुमची 200 गुणिला 50, 5 दुने 10 आणि 3 0 म्हणजे किती हजार रुपये झाला, 10,000 रुपये तुमची खरेदी किंमत झाली. विक्री किंमत जी झाली तुमची 15,000 रुपये, म्हणजे याचा अर्थ 5,000 रुपये तुमचा त्या व्यवहारामध्ये काय होणार, नफा होणार.
एका गोणीची किंमत 200 रुपये या पद्धतीत 50 गोण्या म्हणजे 10,000 रुपये तुमची खरेदी किंमत आणि 15,000 रुपये तुमची विक्री किंमत. मग विक्री किमतीतून खरेदी किंमत वजा जर केली तर किती यायला पाहिजे? 5,000 रुपये तुमचा नफा व्हायला पाहिजे. म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे तुमचं उत्तर असायला पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन, एक विक्रेता एक टेबल 2520 रुपयाला विकून 20% नफा कमवितो, तर त्या टेबलाची खरेदी किंमत किती? मग पहिले सांगितलं टक्के नफा होत आहे म्हणजे याचा अर्थ विक्री किंमत तुमची किती झालेली असेल? 120%. मग 120% म्हणजे 2520 रुपये. तर त्या टेबलाची खरेदी किंमत, मग खरेदी किंमत किती असेल? 100%. 100% म्हणजे how much? तर मग x is equal to 2520 गुणिला 100 भागीला 120, 0 0 गेट कॅन्सल, 12 दुने 24, एक वाचलं 12 एक 12 आणि ते 2100 म्हणजे 2100 रुपये, 2100 रुपये तुमचे खरेदी किंमत असायला पाहिजे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3, मुंबई 2024, सोलापूर 2024, भंडारा 2023 ला विचारलेला प्रश्न. नेक्स्ट क्वेश्चन, एक रुमाल 23 रुपयांना विकल्यामुळे 3 रुपयाचा नफा होतो. 23 रुपयाला विकत आहे, 3 रुपयाचा नफा होतो, म्हणजे त्या रुमालाची खरेदी किंमत, त्या रुमालाची खरेदी किंमत किती व्हायला पाहिजे? 20. 23 रुपयाला विकत आहे, 3 रुपये नफा होत आहे, म्हणजे 20 रुपये त्या रुमालाची खरेदी किंमत. जर तो रुमाल 18 रुपयांना विकला, किती रुपयाला विकला? 18 रुपयांना विकला, तर शेकडा नफा किंवा तोटा किती होईल? ऑब्विसली का 18 रुपयाला जेव्हा तुम्ही विकत आहात म्हणजे याचा अर्थ तुमची खरेदी किंमत 20 रुपये आहे आणि 18 रुपयाला विकत आहे, याचा अर्थ तुमचा 2 रुपयाचा लॉस झाला. किती रुपयाचा लॉस झाला तुमचा? 2 रुपयाचा लॉस. किती रुपयावर? 20 रुपयावर. म्हणजे सो देअरफोर 20 रुपयावर तुमचा 2 रुपयाचा लॉस झाला, म्हणजे किती टक्के लॉस झाला? तर 20 चा भाग याच्यामध्ये 5 वेळा, 5 दुने 10 टक्क्याचा लॉस तुमचा झालेला आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक कोणता बरोबर राहणार? सी हे उत्तर तुमचं बरोबर राहील. नेक्स्ट क्वेश्चन कडे वळूया. एक वस्तू 2070 रुपयाला विकल्यास 270 रुपये नफा होतो. सेम क्वेश्चन होता. काहीतरी रुपयाला वस्तू ती विकली आहे आणि काहीतरी रुपये तुमचं नफा होत आहे, म्हणजे 2070 रुपयाला विकल्यामुळे 270 रुपये नफा होतो. म्हणजे तुमची खरेदी किंमत भेटेल, खरेदी किंमत 2070 मधनं तुमचे 270 जर गेले म्हणजे वाचले किती तुमचे? 1800 रुपये वाचले. म्हणजे त्या वस्तूची किंमत किती रुपये झाली? 1800 रुपये झाली. तर शेकडा नफा किती? मग पर्सेंटेज नफा, शेकडा नफा is equal to नफा किती रुपयाचा झाला? 270 रुपयाचा. किती रुपयावर? 1800 रुपयावर. गुणिले काय करणार? 100. 0 0 0 0 get cancel. 9 दुने 18, 9 तिरी 27 म्हणजे 30, आणि 30 मध्ये 2चा भाग किती वेळा गेला? 15 वेळा. म्हणजे किती टक्के नफा व्हायला पाहिजे? 15% नफा व्हायला पाहिजे. म्हणजे ऑप्शन क्रमांक सी हे तुमचं उत्तर असायला पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. एक वस्तू 60 रुपयाला विकल्याने काही तोटा होतो, काही तोटा होतो, तोटा किती होतोय दिलेलं नाही. जर ती वस्तू 95 रुपयाला विकली, ती वस्तू 95 रुपयाला विकली तर तोट्याच्या पाऊणपट नफा होतोय. काय होतोय? पाऊणपट नफा होतोय. मग जर विचार केला, तुमची खरेदी किंमत मिडल मध्ये राहणार, खरेदी किंमत, इकडे पण विक्री किंमत असेल, विक्री किंमत इथे सुद्धा विक्री किंमत, बट ही विक्री किंमत कोणाची असेल? नफ्याची. आणि ही विक्री किंमत कोणाची असेल? तोट्याची. कारण कधीही तोट्याची विक्री किंमत खरेदी किमतीपेक्षा कमी असेल आणि केव्हाही नफ्याची विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा जास्त असेल. मग तोट्याची विक्री किंमत किती रुपये देऊन आहे? 60 रुपये. नफ्याची विक्री किंमत किती रुपये देऊन आहे? 95 रुपये. काहीतरी तोटा होतोय म्हणजे एक्स तोटा घेऊ आपण, आणि नफा त्या तोट्याच्या पाऊणपट म्हणजे 4 भागापैकी 3 भाग एवढा तोटा होतोय. मग आता जर विचार केला 60 आणि 95 यांच्यामध्ये किती रुपयाचा फरक पडला तुमचा? 35 रुपयाचा फरक पडला. किती रुपयाचा फरक पडला? 35. आणि हा एक्स पार्ट आणि 3x/4 म्हणजे किती झाला? 7x/4 पार्टचा डिफरन्स पडला. हा जो आहे हा एवढा एक्स पार्ट तोटा झालेला असेल आणि हा 3x/4 part नफा, म्हणजे टोटल 7x/4 हा पूर्ण डिफरन्स जर पडलेला असेल आणि किती रुपयाचा डिफरन्स आला तुमचा? 35 रुपयाचा जर डिफरन्स आलेला असेल तर त्याची खरेदी किंमत म्हणजे एक्स पकडलेली आहे आपण, आपला तोटा पकडलेला आहे तर तोटा मिळणार. तर 35 गुणिला 4 डिवायडेड बाय 7, 7 5 35 म्हणजे 5 24, 20 रुपयाचा तुमचा तोटा झाला. मग त्या वस्तूची खरेदी किंमत किती? मग तोट्याच्या विक्री किमतीमध्ये आपण जो काही तोटा होता जर मिळवला तर आपल्याला काय मिळेल? खरेदी किंमत. म्हणजे 60 रुपये विक्री किंमत होती, 20 रुपये तोटा झाला म्हणजे 60 प्लस 20 म्हणजे 80 रुपये त्या वस्तूची खरेदी किंमत असायला पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. एक वस्तू 184 रुपयाला विकल्यामुळे 15% नफा झाला. जर वस्तू 20% नफा हवा असेल तर ती खुर्चीची किंमत कितीला असावी किंवा खुर्ची किती रुपयाला विकावी? आता जर बघितलं, मी सांगितलं की 15% तुमचा काय होत आहे? नफा होत आहे. म्हणजे याचा अर्थ विक्री किंमत तिची किती झालेली असेल? 115%. मग 115% म्हणजे किती रुपये झाले? 184 रुपये.
सो देअरफोर 20% नफा हवा आहे म्हणजे विक्री किंमत किती असायला पाहिजे? 120% is equal to how much. तर x is equal to 184 गुणिला 120 भागीला 115. जर बघितलं आपण याच्यामध्ये 5चा भाग चालेल आहे, 23 5 115 आणि 5चा भाग याच्यामध्ये 120 मध्ये 24 5 120. Then त्याच्यानंतर 23चा भाग 184 मध्ये 23 8 184 आणि 23 8 184 आणि 24 8 192. म्हणजे तुमची खुर्चीची जी विक्री किंमत आहे तर ती विक्री किंमत 192 रुपयाला असायला पाहिजे. म्हणजे 115% म्हणजे 184, तर 120% म्हणजे किती? आपलं कॅल्क्युलेशन केलेलं आहे तर त्याचं उत्तर किती आलेलं आहे? 192 रुपये. तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं udaan academy हे यूट्यूब चॅनल येत्या काही दिवसामध्ये मोनिटाईज होत आहे. तरी आपण या व्हाईट बोर्ड वरून आपण काही दिवसातच डिजिटल बोर्डकडे येणार आहोत. तर त्या अनुषंगाने तुमचं सहकार्य सुद्धा खूप गरजेचं आहे. तर हा जो व्हिडिओ आहे गरजू विद्यार्थ्यांपर्यंत, अभ्यासू विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि udaan academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.